केंद्राचा अर्थसंकल्प सादर होणार असून त्यामध्ये वऱ्हाड विभागाच्या किती गरजा पूर्ण होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या अर्थसंकल्पात वऱ्हाडच्या अपेक्षा भंग झाल्यास वऱ्हाड विकास परिषद केंद्र सरकारला जाब विचारण्यासाठी चर्चासत्र आयोजित करेल, अशी माहिती एकतीस जानेवारीला आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. पश्चिम विदर्भाच्या amravati, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाच जिल्ह्याच्या प्रदेशाला वऱ्हाड म्हणून ओळखले जाते. वऱ्हाड हा प्रांत एकेकाळी सोन्याची कुऱ्हाड होता, मात्र कालांतराने येथील आर्थिक स्रोतांवर गंडांतर आले. वऱ्हाड विकास परिषदेच्या माध्यमातून अर्थसंकल्पात सर्व बाबींची पूर्तता व्हावी याकरिता सातत्याने पाठपुरवठा सुरू असल्याचेही पत्रकार परिषदेत आयोजकांनी स्पष्ट केलेत.
वऱ्हाड विकास परिषद amravati यांच्या माध्यमातून भारताच्या उद्या जाहीर होत असलेल्या अर्थसंकल्पाच्या उद्देशाने वऱ्हाड प्रांताच्या काय गरजा आहे, काय अपेक्षा आहेत, या अनुषंगाने आज आम्ही पत्रकार परिषदेमध्ये मांडणी करणार आहे. वऱ्हाडाच्या विकासाच्या अनुषंगाने अर्थसंकल्प आम्हाला काय देणार, त्यासोबतच वऱ्हाडातील नागरिकांचा चेहरा या अर्थसंकल्पामध्ये कुठे असणार हे आम्ही बघण्याचा एक प्रयत्न या माध्यमातून करतो आहे. कृषी हा अत्यंत महत्त्वाचा विषय या वऱ्हाड प्रांतातला आहे, कारण वऱ्हाडाची ओळखच मुळात आधी वऱ्हाड म्हणजे सोन्याची कुऱ्हाड अशी होती, जी आज सर्वाधिक शेतकरी आत्महत्याग्रस्त भागाची ओळख झालेली आहे. हा जो बदल झाला आहे हा बदलवण्याचा उद्देश वऱ्हाड विकास परिषदेचा आहे आणि याच माध्यमातून अर्थकारण बळकट करण्यासाठी एक पाऊल प्रबोधनाचं उचलण्याचा उद्देश या अर्थसंकल्पीय चर्चेच्या अनुषंगाने आम्ही करतो आहोत.